हिवाळ्यामध्ये मेथ्या हे आपल्या आरोग्याकरता किती लाभदायक आहे हे आपल्याला सगळ्यांना तर माहिती आहेच, पण एरवी आपण हिवाळ्यामध्ये मेथ्यांचा वापर फक्त लाडवाकरता म्हणूनच करतो. पण आज आपण होमशेफ रेसिपीजला बघणार आहोत याची एक वेगळी रेसिपी. ती रेसिपी कुठली याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे मी अर्धा कपला थोड्याशा अशा कमी मेथ्या होत्या, त्या मी चार ते पाच तास अशा भिजत घातल्या होत्या. हवं तर तुम्ही चार ते पाच तास अशा भिजत घालून त्याला रात्रभर अशा एका कापडात बांधून त्यातला मोड देखील इथे आणू शकता. पुढे आता काय करते आहे ना मी आता इथे आता एका पॅनमध्ये मी साडेतीन टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं होतं. तेल इथे तापलं छान असं की इथे मी आता मोठ्या आकाराचे असे दोन कांदे असे मी इथे चिरून घेतलेले आहेत आणि सुरुवातीला हे कांदे जे आहेत आपण दीड ते दोन मिनिटं असे मंद आचेवरती परतून घेऊया. इथे कांदा जो आहे ना आपल्याला अगदी चॉप केलेला वापरायचा नाही आहे, अशा पद्धतीने चिरलेलाच इथे कांदा आपल्याला भाजी करता म्हणून वापरायचा आहे. इथे दीड ते दोन मिनिटं कांदा परतून जरासा असा झाला की चवीपुरती इथे मीठ घालून घेऊया. यानंतर इथे आपण वापरतोय मीडियम साईजचे असे छान असे पिकलेले दोन टोमॅटो मी छान असे चिरून घेतलेले होते, ते इथे आपण आता घालून घेऊया. आता हे सगळे जिन्नस जे आपण आता दोन ते तीन मिनिटं असं ना आपण झाकण झाकून नीट असं ना परतून घेऊया आता. आणि इथे काही वेळ झालेला आहे आणि कांदा आणि टोमॅटो जो आहे नीट असा परतला गेलेला आहे. इथे आपण मेथ्यांची भाजी बनवतो आहे. मेथ्या कडू असतात त्यामुळे इथे कांदा आणि टोमॅटोचा वापर जो आपल्याला जास्त प्रमाणात इथे करायचा आहे. इथे आता मी टाकते आहे पाव चमचा एवढी हळद, अर्धा चमचा धणेपूड घालते आहे आणि दोन ते तीन टीस्पून इथे मी वापरते लाल तिखट, पाव चमचा इथे आपण घेतलेली होती जिरेपूड. आता हे सगळे जिन्नस घालून झाले की नीट आपण याला पुन्हा एकदा असं परतून घेऊया एका मिनिटाकरता म्हणून. आणि सगळे जिन्नस छान असे नीट आता परतला गेले की आता काय करू ना, मेथ्यांचं जे पाणी आहे ना आपण आता साईडला काढून घेऊया आणि निव्वळ मेथ्या ज्या आहेत ना आपण ह्या यामध्ये टाकून घेऊया. कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण आपण इथे भरपूर वापरल्यामुळे आणि मेथ्या भिजत घातल्यामुळे ना ही जी भाजी बनवून तयार होते ना अजिबातही कडू होत नाही. इथे आता नीट असं परतून झालं की झाकणी झाकून ना आता मी दहा मिनिटं याला असं मंद आचेवरती होऊ देईल आहे. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही याला दोन ते तीन मिनिटानंतर अधामधात असं परतून देखील घेऊ शकता. आणि वाटलंच की भाजी जरा बुडाला लागते आहे तर थोडंसं यामध्ये पाणी देखील इथे आपण वापरू शकतो. इथे आता आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघून घेऊया आपली भाजी कुठपर्यंत आली आहे म्हणून. पहा मस्त असं छान असं तेल सुटलेलं आहे, भाजी अगदी सुकी अशी झालेली नाही अजिबातही. आणि इथे मी असा एक चमचाभर असा गूळ घालून घेतलेला आहे, जराशी याला छान अशी चव येईल आहे. आणि मी पुन्हा सांगते, जरी इथे मेथ्यांचीही भाजी आहे तरीही अजिबातही कडू होत नाही. दहा मिनिटं भाजी इथे शिजवून झालेली आहे आणि इथे आता आपल्याला रेडी आहे सर्व करायला मेथी दाण्याची मस्त अशी चमचमीत भाजी. रोज भाजीला का बनवायचा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल किंवा हिवाळ्यात तर मी म्हणेल आहे की ही भाजी आठवड्यातनं एक ते दोनदा व्हायलाच पाहिजे. तर ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत होम शेफ रेसिपीज बघत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्राय करत राहा.